नमस्कार मंडळी, आपले सण आणि उत्सव या उपक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजचा जो दिवस आहे तो दिवस गुढीपाडवा हा आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा असं या दिवसाला म्हटलं जातं किंवा आजची ही तिथी आहे. या गुढीपाडव्याची जी काही माहिती आहे ती माहिती तर आपण बघणार आहोतच, परंतु आत्ताच्या काळामध्ये त्याचं उपयोजन कसं केलं पाहिजे, तो सण कोणत्या पद्धतीने कोणता विचार अंतर्यामी ठेवून साजरा केला पाहिजे याचं सुद्धा आपण स्पष्टीकरण बघणार आहोत. चांद्रवर्षाचा पहिला महिना म्हणून चैत्र अग्रस्थान पटकावून राहिला आहे. अमावस्येची रात्र सरली की चंद्र पुन्हा नव्या आकांक्षेने वाढायला वाढायला लागतो. अगदी त्याचप्रमाणे नव्या ईर्षेने, नव्या ओजाने, नव्या तेजाने नव सस्य संवत्सर प्रारंभ गुढीपाडव्याचं रूप घेऊन आपल्या मनातील उत्कट भावना व्यक्त करण्याचा, नवे संकल्प करण्याचा आणि ते संकल्प कार्यान्वित करण्यासाठीच्या मुहूर्ताचा दिवस म्हणजे आजचा गुढीपाडव्याचा दिवस. चैत्रातील गुढीपाडवा हा निसर्गाचा भौतिक दृष्टीचा विचार करूनच कसा साजरा करावा किंवा कसा साजरा केला जातो याची दखल आपल्या पूर्वसुरींनी घेऊन ठेवलेली आहे. अभ्यंग स्नान, कडुनिंब सेवन, कडुनिंब शाखालेपन इत्यादी गोष्टींचा दंडक आजच्या दिवशी घातलेला आहे. कडुनिंबाची जी कोवळी पानं असतात ना मंडळी, ती पानं घ्यायची, त्याच्यानंतर सैंधव, मिरी, हिंग, जिरं, अजमोदा यांचं मिश्रण करायचं आणि ते मिश्रण वाटून ठेवायचं. खाण्यामध्ये त्याचा समावेश आजच्या दिवशी करायचा असं आपल्या परंपरेने सांगितलेलं आहे. ब्रह्मदेवाने नवीन सृष्टी निर्माण करण्यासाठी आजच्या दिवसाचीच निश्चिती केली म्हणून ओम ब्रह्मण्ये नमः असा जप करून ब्रह्मदेवाला संतुष्ट करण्याचा आजचा दिवस. त्याच्यामुळेच आपल्याला हे सर्व जग बघता आलं म्हणून त्याच्याविषयीची कृतज्ञता आजच्या दिवशी आपण पाळतो. मंडळी, आजच्या दिवसापासूनच श्रीराम नवरात्र सुरू होतं. काही जण असं मानतात की प्रभू रामचंद्रांनी आजच्याच दिवशी वालियाचा वध करून त्याच्या त्रासातून वानरयुथांची मुक्तता केली आणि म्हणूनच त्या दिवसाचं स्मरण राहावं यासाठी आजच्या दिवशी गुढ्या उभारून आनंद उत्सव साजरा केला जातो.
मंडळी, अजून एक संकेत किंवा अजून एक कथा अशी प्रचलित आहे की प्रभू रामचंद्रांनी रावणावरती विजय मिळवला आणि त्यानंतर ते जेव्हा अयोध्येला आले तेव्हा तो दिवस होता चैत्र शुद्ध प्रतिपदा आणि म्हणूनच त्या दिवशी गुढ्या उभारून आनंद उत्सव साजरा केलेला होता. प्रभू रामचंद्रांची जी पारंपरिक आरती आहे त्याच्यामध्ये सुद्धा हा संदर्भ येतो. आनंदाची गुढी घेऊनिया आले असा तो संदर्भ आहे. म्हणजे वेगवेगळ्या ज्या काही कथा आहेत त्या कथांचा आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणाचा जो अर्थ आहे तो सुद्धा बघायचा आहे. अजून एक गोष्ट काय माहितीये का, असं म्हटलं जातं की एक प्रचलित कथा अशी सुद्धा आहे की नारद मुनींना साठ मुलं झाली आणि प्रत्येक मुलाचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी झाला आणि प्रत्येक मुलाच्या जन्माच्या दिवशी देवांनी गुढ्या उभारून, पताका उभारून तो आनंद साजरा केला आणि त्याचं प्रतीक म्हणून त्या दिवसापासनं आपण काय करतो, त्या नव्या संवत्सराचा प्रारंभ आपण गुढ्या उभारून करतो. आपल्या घराच्या बाहेर उंच गुढी उभारतो आणि आपण तो दिवस साजरा करतो. महाभारतामध्ये अशीच अजून एक कथा आहे. चेदी राजा जो वसू होता की नाही मंडळी, तो एकदा अरण्यामध्ये गेला आणि त्यांनी कडक तपश्चर्या करायला सुरुवात केली. देव त्याला प्रसन्न झाले आणि देवांनी प्रसन्न होऊन त्याला यशोदाई अशी वैजयंती माला दिली. अखंड भ्रमंती करण्यासाठी एक विमान दिलं आणि राज्यकारभार सुरू करण्यासाठी राजदंड सुद्धा दिला. या दैवी प्रसादामुळे जो रा-, तो जो चेदी राजा होता वसू, त्याला अतिशय आनंद झाला आणि तो अतिशय भारावून सुद्धा गेला. आणि त्यांनी काय केलं, त्या राजदंडा राजदंडाच्या टोकाला एक रेशमी वस्त्र लावलं आणि त्याच्यावरती सोन्याचा एक चंबू त्यांनी ठेवून दिला आणि मग त्याची पूजा केली. आजच्या गुढीपाडव्याचं जे स्वरूप आहे ते स्वरूप या कथेमध्ये सुद्धा दडलं आहे असं जाणकारांचं मत आहे. म्हणजे वेगवेगळ्या कथा या पाडव्याच्या निमित्ताने आपण आत्ता बघितल्या. अजून मला या ठिकाणी काय सांगायचं आहे की शालिवाहन जो शक आहे तो आजच्या गुढीपाडव्यापासनं निर्माण झाला किंवा सुरू झाला.
इसवी सन आणि शालिवाहन शक याच्यामध्ये प्रेक्षक हो अठ्ठ्याहत्तर वर्षांचं अंतर आहे. म्हणजे शालिवाहन शक इसवी सनाच्या अठ्ठ्याहत्तर वर्ष मागे आहे. मग आता इसवी सन कोणतं चालू आहे? दोन हजार चोवीस. मग दोन हजार चोवीस मधनं अठ्ठ्याहत्तर वजा केल्यानंतर एकोणीसशे सेहेचाळीस हा शक आजपासनं सुरू झाला. शालिवाहन शक असं त्याचं नाव आहे. त्याची सुद्धा अतिशय एक रंजक कथा आपल्याला सांगता येते मंडळी. जो शक नावाचा परकीय आक्रमणकर्ता होता त्यांनी आसुरी पद्धतीने आपल्या देशावरती आक्रमण केलं, सगळीकडे नासधूस करायला सुरुवात केली, लोक प्रचंड घाबरले. आणि त्यावेळेला पैठण नगरीमध्ये एका कुंभाराच्या घरी सातवाहन वंशातील हा जो शालिवाहन वीरपुरुष आहे तो राहत होता आणि त्याने मातीच्या पुतळ्यांमध्ये प्राण फुंकले, त्याचं सैन्य उभं केलं आणि त्या सैन्याच्या द्वारे त्यांनी शक हे जे परकीय आक्रमण करते होते त्यांचा काय केलेला आहे, पराभव केला. आता आपल्याला असं वाटतं की मातीच्या पुतळ्यामध्ये प्राण फुंकले, त्यांना सजीव केलं म्हणजे काय? इथे शब्दशः अर्थ घ्यायला पाहिजे असं मला वाटत नाही मंडळी. आपण या ठिकाणी असा अर्थ घेऊ शकतो, मातीच्या पुतळ्यामध्ये प्राण फुंकला म्हणजे त्यावेळ त्यावेळी संपूर्ण समाज, संपूर्ण मानवजात निष्क्रिय झालेली होती, थंड पडलेली होती, कुठलाही स्वाभिमान, कुठलंही सत्व राहिलेलं नव्हतं. आणि या शालिवाहन या वीरपुरुषाने काय केलं, त्यांच्या मनामध्ये स्वाभिमान निर्माण केला, त्यांच्या मनामध्ये पराक्रमाची भावना निर्माण केली आणि मग त्यांचं सैन्य उभारलं आणि त्या परकीय आक्रमणकर्त्याचा पराभव केला. असा त्याच्यातला भावार्थ आपण लक्षात ठेवलेलं चांगलं. आता शालिवाहन शक आजच्या दिवसापासून सुरू होतो हे आपण बघितलं, पण हा शालिवाहन मंडळी पैठण नगरीचा म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलाच होता. म्हणजे आजच्या दिवसाचं औचित्य अजून एक काय सांगता येईल आपल्याला, की महाराष्ट्रीय वीरपुरुषाच्या पराक्रमाचं स्मरण सुद्धा आजच्या दिवसाच्या यशोगाथेमध्ये आपल्याला गोवता येतं, गुंफता येतं. आणि त्यांनी जो शालिवाहन शक निर्माण केला आजच्या दिवसापासनं, तो आसेतू हिमाचलपर्यंत सर्वत्र प्रचलित आहे. हे सुद्धा अजून एक वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतं.
गुढीपाडव्याच्या दिवशी अजून काय केलं जातं? आजच्या पाडव्याच्या दिवशी लहान मुलं आहेत त्यांना पाटीपूजन करायला सांगितलं जातं. पाटीवरती श्री गणेशाय नमः असं लिहून आजच्या दिवसापासनं त्यांच्या शिक्षणाला प्रारंभ करण्याची रीत सुद्धा आहे. अजून एक कोणती रीत आहे आजच्या दिवशी, की नवीन लग्न झालेली जी मुलगी असते त्या मुलीचा पाडव्याच्या दिवशी सण साजरा केला जातो. तिचा पाडव्याचा सण साजरा केला जातो. म्हणजे मुलीला जावयाला घरी बन बोलवलं जातं आणि त्यांना भेटवस्तू दिली जाते, त्यांना पंचपक्वान्नांचं जेवण खाऊ घातलं जातं, अशी ही प्रथा आहे. अजून एक अतिशय उत्तम प्रथा आहे बरं का मंडळी. ती प्रथा म्हणजे आजच्याच दिवसापासनं घराच्या समोर जे तुळशी वृंदावन असतं किंवा घराच्या बाहेर अंगणामध्ये रांगोळी आजच्या दिवसापासनं काढली जाते आणि ती साधीसुधी रांगोळी नसते. त्या रांगोळीला चैत्रांगणातली रांगोळी असं म्हटलं जातं. आणि देवा देवादिकांची जी प्रतीकाची चिन्ह आहेत ती चिन्ह या रांगोळीमध्ये समाविष्ट केलेली आपल्याला दिसतात. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने हा जो गुढीपाडवा सण आहे तो आपण व्यवस्थित पद्धतीने साजरा करतो. मंडळी, गुढी याचा अर्थ ध्वज आणि जो ध्वज आहे त्याने कधीही सूर्यास्त बघू नये, म्हणजेच गुढीने कधीही सूर्यास्त बघायचा नाही. कारण ध्वजाने जर का सूर्यास्त बघितला तर आपल्या राष्ट्राचा आणि संस्कृतीचा अस्त होतो, अशी आपल्याकडे ज्याला आपण म्हणतो विचारधारा आहे ती आहे. म्हणूनच सूर्यास्तापूर्वी गुढी उतरवणं हे आवश्यक आहे असं आपण मानतो. आता ही गुढी उभारण्याचा जो काही विधी आहे त्या विधीकडे आपण बघूया. लक्षात घ्या मंडळी, आपल्या प्राचीन परंपरेनुसार आजच्या दिवशी प्रत्येकाच्या सामर्थ्यानुसार वेगवेगळा पूजाविधी पाळण्याची प्रथा आहे. आजच्या दिवसाच्या प्रारंभी पुण्याह वाचन केलं जातं. पुण्याह वाचन झाल्यानंतर ब्रह्मा पूजीला जातो. त्यानंतर चौसष्ट ज्या योगिनी आहेत त्या योगिनी आणि इतर देवता, नवग्रह यांची पूजा केली जाते. पुढे विपळे, पळ, घटिका, प्रहर, दिवस इत्यादी कालविभागा कालविभागांची सुद्धा पूजा केली जाते. त्यानंतर दक्षकन्या, विष्णू आणि ज्या वारी गुढीपाडवा आलेला असतो त्या वाराच्या अधिपतीची सुद्धा पूजा केली जाते. आणि मंडळी, हा सगळा पूजाविधी जो आहे ना तो सूर्योदयापासून सुरू करायचा असतो. आणि ही सर्व पूजा झाल्यानंतर वस्तुतः गुढी उभारायची असते.
पण असा काही पूजाविधी आहे हे बऱ्याच लोकांना ठाऊकच नसतं, त्याच्यामुळे सर्वच जण हा पूजाविधी करतात असं नाही बरं का. केवळ गुढी उभारणं हे पारंपरिक कार्य ते पार पाडत असतात एवढंच, पण आपण ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं मानलं पाहिजे असं मला मंडळी खचितच वाटतं. गुढी उभे उभी केली आणि आपलं कर्मकांड संपलं इतका वरवरचा अर्थ गुढी उभारण्याच्या पाठीमागे नाहीये मंडळी. त्या पाठीमागचा जो दुसरा महत्त्वाचा आशय आहे तो सुद्धा आपल्याला लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. कोणता आहे मग तो दुसरा आशय? गुढी उभा उभारणं म्हणजेच काय? मनाची गुढी उभारणं, मनाला उभारी देणं. कारण मनाने उभारी धरलं धरली, मन प्रसन्न असलं, मन प्रसन्न चित्त असलं तरच आपण विविध कार्याचा शुभारंभ करू शकतो. नव्या उर्मींचा जो स्रोत आहे तो आपल्या ऊर्जेला अतिशय व्यापकपणे कार्यशील बनवू शकतो. आणि म्हणूनच वेगवेगळ्या गोष्टींचा शुभारंभ आपण आजच्या दिवशी निश्चितच करू शकतो. कारण आपल्याकडे जे साडेतीन मुहूर्त मानलेले आहेत ना मंडळी, त्याच्यातला एक पूर्ण मुहूर्त म्हणजे आजचा जो गुढीपाडव्याचा दिवस आहे तो गुढीपाडव्याचा दिवस मानला जातो बरं का. मग आता हे झालं सगळं आपल्या सणाचं जे काही पारंपरिक वर्णन आहे ते वर्णन मंडळी. पण आता मला या ठिकाणी पुढचा मुद्दा असा मांडायचा आहे, समजावून द्यायचा आहे, तो म्हणजे आत्ताच्या दुनियेमध्ये, आत्ताच्या समाजामध्ये गुढीपाडव्याचं जी उपाययोजना आहे, त्याचं जे उपयोजन आहे ते कोणत्या पद्धतीने आपण साजरं केलं पाहिजे. आपण गुढी उभारली, आनंदोत्सव साजरा केला, ही गोष्ट परंपरेने आलेली करणं तर आवश्यक आहेच, पण आजच्या समाजाला आधारभूत ठेवून आपण आजच्या दिवशी काय काय ठरवू शकतो आणि कोणती कृती करण्याचा निश्चय करू शकतो हे सुद्धा आपण बघणं अतिशय गरजेचं आहे मंडळी. मगाशी मी म्हटलं की आपल्या मनाची गुढी आजच्या दिवशी उभारायची आहे, कारण तुमचं मन जर का खंबीर असेल, तुमचं मन जर का वेगवेगळ्या प्रसन्न चित्त लहरींनी जर का आधारभूत झालेलं असेल तर कित्येक मोठी मोठी कार्य आपण करू शकतो. आणि त्याच्यामुळेच काय होतं, समाज आणि राष्ट्र आपलं प्रगतीपथावरती राहणारं आहे. आणि आपले जे जुने ऋषीमुनी होते ना मंडळी, त्यांनी सुद्धा हा पूर्वसंकेत पाळलेला आहे. व्यवस्थित विचार करून त्यांनी समाजाची धारणा घडवली, समाज घडवला.
आणि तो समाज शतकानुशतकं चालत राहिला. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये काय झालं? मध्यंतरीच्या काळामध्ये राजे बदलले, आपला जो दृष्टिकोन आहे तो बदलायला लागला. संस्कृती संगमामुळे आपल्या समाजामध्ये शैथिल्य निर्माण व्हायला लागलं. समाजाची घडी विस्कटायला लागलेली आहे की काय असं चित्र आत्ताच्या समाजामध्ये आपल्याला दिसतंय. कारण आत्ताच्या समाजातल्या बहुतांशी लोकांच्या मनामध्ये काय असतं की त्यांच्या मनामध्ये धड जुनं टाकून टाकण्याचं सामर्थ्य किंवा धैर्यही नसतं आणि नवीन स्वीकारून त्याद्वारे आचरण करण्याइतकं बळ सुद्धा त्यांच्या अंगी नसतं. अशा द्विधा मनस्थितीमध्ये आत्ताचा समाज पुरुष सापडलेला आहे. मग आपण आजच्या दिवसामध्ये त्याचं काय करू शकतो? विचार चिंतन करू शकतो. आधी आपण स्वतःपासून सुरुवात करू शकतो की आजच्या दिवशी आपण स्वतःसाठी काय संकल्प करू शकतो. आपल्या शरीरशास्त्राचा विचार करून आपलं स्वास्थ्य व्यवस्थित राहील अशा अनुषंगाने आपला आहार, आपला विहार, व्यायाम आणि आपलं दैनंदिन कामकाज यांची आखणी आपण व्यवस्थित केली पाहिजे आणि आजच्या दिवसापासनं त्याची अंमलबजावणी करायला सुद्धा सुरुवात केली पाहिजे. आणि ज्या वेळेला वर्षभरासाठी आपण ही योजना आखू आणि त्याचं जे काही फळ आहे ते आपल्याला जर का लाभदायक वाटलं तर आपण कायमस्वरूपी आपल्या स्वतःमध्ये बदल घडवू शकतो. आणि ती कृती करण्याचा दिवस म्हणजे हा आजचा गुढीपाडव्याचा दिवस आहे असं मला वाटतं. अजून एक समाजाच्या अनुषंगाने मुद्दा मांडायचा म्हणजे आपण समाजामध्ये राहतो, आपण समाजाचे काही ना काहीतरी देणं लागत असतो मंडळी, पण आज हा जो विचार आहे तो लोप पावत चाललेला आहे असं आपल्याला दिसतं. प्रत्येकजण स्वार्थी हेतूने या समाजामध्ये राहतोय असं चित्र सर्रास दिसायला लागलेलं आहे. समाजाने काय करावं हे आपण ठरवण्यापेक्षा आपण काय करू शकतो, समाजाची घडी अधिकाधिक विस्कटू नये म्हणून मी माझा काय हातभार देऊ शकते याचा विचार, याचा संकल्प आपण आजच्या गुढीपाडव्याच्या अनुषंगाने करू शकतो मंडळी. लोकांनी काहीतरी करत बसण्यापेक्षा आणि आपण त्यांना तसं मार्गदर्शन करण्यापेक्षा आपण आपल्यापासून सुरुवात करण्याचा, तसा शुभ संकल्प सोडण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस आहे. आणि म्हणूनच आजच्या दिवशी एखादा शुभ संकल्प आपण मनामध्ये ठरव ठरवणार आहोत आणि त्याची अंमलबजावणी आजच्याच दिवसापासनं आपण करायला सुरुवात करणार आहोत. त्याच्यामुळे कालांतराने काय होईल, आपलं मन संयमित होईल, आपलं मन खंबीर होईल आणि आपल्याकडनं तशी कृती वारंवार घडायला लागेल.
आणि त्याचा परिणाम काय होईल? त्याचा परिणाम असा होईल मंडळी की आपल्या आयुष्यामध्ये अनेक वेळा, कित्येक वेळा शहाणपणाच्या, हुशारपणाच्या, आपल्या कर्तृत्वाच्या ज्या काही गुढ्या आहेत त्या जगरूपी आभाळामध्ये आपल्याला उंच उंच फडकवता येतील किंवा उंच उंच नेता येतील. आणि त्यासाठी संकल्प करण्याचा दिवस म्हणजे हा गुढीपाडव्याचा दिवस आहे असं मला वाटतं. मंडळी, आज आपण चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या सणाचं आपण जे महत्त्व आहे, त्याची जी पूर्व परंपरा आहे, विधी आहे तो आपण समजावून घेतला. आणि आत्ताच्या समाजामध्ये आपण आजच्या दिवसापासनं कोणतं तरी शुभ कार्य संकल्प हाती घेऊन अंमलबजावणी करायला पाहिजे हे सुद्धा आपण बघितलं. मंडळी, आजचा भाग जर का तुम्हाला आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe हे जे आपलं चॅनल आहे त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. तुमच्या ओळखीची जी काही मंडळी असतील त्यांना सुद्धा आपल्या ह्या चॅनलची लिंक नक्की नक्की पाठवा. धन्यवाद मंडळी.